डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजच्या वात्रटिकेचं नाव आहे पुन्हा तेच. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 27 एप्रिल 2024च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. लोकसभा 2024च्या निवडणुकांमध्ये उमेदवारीबाबत दिसणारं चित्र आणि त्यावरती हे भाष्य. तेव्हा आजची वात्रटिका आहे पुन्हा तेच. त्यांचीच आहे सरंजामी, त्यांचेच चौथे सुभे आहेत. त्यांचीच आहे सरंजामी, त्यांचेच चौथे सुभे आहेत. इकडून नाही तर तिकडून शेवटी तेच तर उभे आहेत. इकडून नाही तर तिकडून शेवटी तेच तर उभे आहेत. शेवटी तेच तर उभे आहेत. 30-30 माणसं लोकसभेला उभी राहिलेली आपल्याला दिसतील. नव्हे नव्हे, कोणत्याही निवडणुकीला 30-30 माणसं असतात. कधी या पक्षाकडून, कधी त्या पक्षाकडून, कधी या चिन्हावर तर कधी त्या चिन्हावर. या संदर्भानं लिहिलेलं हे वात्रटिकेचं पहिलं कडवं पुन्हा एकदा. त्यांचीच आहे सरंजामी, त्यांचेच आहेत चौथे सुभे. त्यांचीच आहे सरंजामी, त्यांचेच चौथे सुभे आहेत. त्यांचीच आहे सरंजामी, त्यांचेच चौथे सुभे आहेत. इकडून नाही तर तिकडून शेवटी तेच तर उभे आहेत. इकडून नाही तर तिकडून शेवटी तेच तर उभे आहेत. शेवटी तेच तर उभे आहेत. मग फरक कशात आहे? हा फरक सांगणार सदर वात्रटिकेचं पुढचं, दुसरं आणि शेवटचं कडवं. नेते फुटले पक्षही फुटले. नेते फुटले पक्षही फुटले, जनता उगीच खिन्न आहे. लोकांना वाईट वाटतं, अरे रे रे, हा पक्ष फुटायला नको होता, अरे रे रे रे, एवढ्या चांगल्या नेत्यानं दुसऱ्या पक्षात जायला नको होतं, हे वाईट झालं. अशी चर्चा चौका चौकात, रस्त्या रस्त्यावर, गल्लोगल्ली होताना दिसते. म्हणून नेते फुटले पक्षही फुटले.
नेते फुटले, पक्षही फुटले, जनता उगीचच खिन्न आहे. दुःखी. पक्ष फुटले, नेतेही फुटले, जनता उगीचच खिन्न आहे. काल लढणारेच आज लढत आहेत, काल लढणारेच आज लढत आहेत, आज फक्त वेगळे चिन्ह आहे. काल लढणारेच आज लढत आहेत, आज फक्त वेगळे चिन्ह आहे, आज फक्त वेगळे चिन्ह आहे. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि दुसरं कडवं. नेते फुटले, पक्षही फुटले, नेते फुटले, पक्षही फुटले, जनता उगीचच खिन्न आहे. नेते फुटले, पक्षही फुटले, जनता उगीचच खिन्न आहे. काल लढणारेच आज लढत आहेत, आज फक्त वेगळे चिन्ह आहे. काल लढणारेच आज लढत आहेत, फक्त वेगळे चिन्ह आहे, आज फक्त वेगळे चिन्ह आहे. म्हणून संपूर्ण वात्रटिका पुन्हा एकदा. वात्रटिकेचं नाव पुन्हा तेच. त्यांचीच आहे सरंजामी, त्यांचे चौथे सुभे आहेत. त्यांचीच आहे सरंजामी, त्यांचे चौथे सुभे आहेत. इकडून नाही तर तिकडून, शेवटी तेच तर उभे आहेत. इकडून नाही तर तिकडून, शेवटी तेच तर उभे आहेत, शेवटी तेच तर उभे आहेत. दुसरं आणि शेवटचं कडवं. नेते फुटले, पक्षही फुटले, नेते फुटले, पक्षही फुटले, जनता उगीचच खिन्न आहे. नेते फुटले, पक्षही फुटले, जनता उगीचच खिन्न आहे. काल लढणारेच आज लढत आहेत, काल लढणारेच आज लढत आहेत, आज फक्त वेगळे चिन्ह आहे, आज फक्त वेगळे चिन्ह आहे, आज फक्त वेगळे चिन्ह आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं पुन्हा तेच.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.